नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना घरफोडी गुन्ह्यांचा छडा लावण्याबाबत आदेश आणि मार्गदर्शन केलं होतं. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा शोध पथकाला इंदिरानगरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करून आरोपींना अटक करण्यात आणि कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. इंदिरानगरच्या पोलीस ठाण्याकडील गुन्हा शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की 2024 नोव्हेंबरमध्ये आणि 2025च्या जानेवारीमध्ये ज्या घरफोडी झाल्या पाथर्डी गावामध्ये, ते घरफोडी करणारे जे आहेत ते सोनगाव, सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहेत. त्यावरून गुन्हा शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, सागर परदेशी, पवन परदे, दीपक शिंदे, जाधव, सागर कोळी, सौरभ माळी, प्रमोद कासदे, चंद्रकांत पाटील यांनी सापळा रचून आरोपी सिद्धेश अशोक आडभाईरा, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी त्यांना ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्याला बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली. त्याने इतर 3 साथीदारांची नावं सांगितली. किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, व्यवसाय शेती, राहणार सोनगाव. आदित्य अरुण गावले, वय वर्ष 24, राहणार मुक्काम हल्ली सोनगाव, सायखेडा, तालुका निफाड, नाशिक आणि तुषार अशोक गरुड, वय वर्ष 21, याचा व्यवसाय तो शिक्षण घेत असून शिवसाई हॉटेलजवळ शिंगवा रोड या ठिकाणी सायखेड्याला राहत असून यांच्या मदतीनं इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील रजिस्टर क्रमांक 42 गुन्हा 2025 या भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 305A, 331 4, 3, 5 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेलं सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केल्याचं कबूल केलं. ताब्यातील आरोपी सिद्धेश आडभाई याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील इतर तिन्ही आरोपी आरोप निश्चित झाल्यानंतर त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडे विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीअंती चारही आरोपींच्या या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. या चारही आरोपींना न्यायालयानं 30 मे रोजीपर्यंत पोलीस कोठडीला रिमांड दिला असून आतापर्यंत आरोपींकडून या गुन्ह्यातील चोरीला गेलेले 9 तोळे वजनाच्या सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, पोलीस सहआयुक्त शेखर देशमुख अंबड विभाग, त्याचबरोबर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हा शाखा सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हा शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार योगेश जाधव, पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार चंद्रभान पाटील यांनी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे करीत आहेत.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12 12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, PSI, police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचे यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
Vedh news bureau, Nashik.